करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार रविवार, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, सर्व पितृदर्श अमावस्या. समर्थ म्हणाले, आज जर पाहायला गेलं तर पितृपक्ष. म्हणाले सर्व पितृ दर्श अमावस्या, पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस. ज्या लोकांच्या पूर्वजांची श्राद्ध तिथी प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तरी आजच्या दिवशी पितरांना पाणी अर्पण करणं, पिंडदान करणं का भाग दिलेला आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, पितृपक्षाची आठवण करून देणारा हा दिवस पूर्वजांसाठी. बघा विचार आपले कुठे आहेत. समर्थ म्हणाले, आजच्या दिवशी स्नान करून पितरांना तर्पण आणि श्राद्ध विधी करावी. त्याचप्रमाणे आपण आपले आई वडील प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, आई वडील, भाऊ बहिणी ज्या ज्या वेळेला बघा प्रत्यक्षात आपली काळजी घेत असतात ना, आपल्यासोबत असतात, तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही. आपण आपल्या आई वडिलांना, आपल्या घरामध्ये असणाऱ्या आजी आजोबांना, कोणी पाहुणे जर आले तर त्यांना आपण न कळतपणे बघा वाईट बोलत असतो. परंतु वाईट बोलल्यानंतर कोणाच्या अंतरी लागेल धक्का. समर्थ म्हणाले, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. भाग का दिलेला आजचा? आपण सहजपणे बोलून जातो आणि त्यांच्या मनाला दुःख वेदना होत असतात. परंतु खरं जर पाहायला गेलं ना, जो मनुष्य देह प्रत्यक्षात आपल्यामध्ये आहे त्या मनुष्य देहाची आपल्याला काळजी नसते, चिंता नसते.
आपण सहजपणे बोलतो, त्यांना काय हवंय हे आपण पाहत नाही. समजाच समर्थ म्हणाले आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? आपल्यासाठीच भाग दिलेला आहे ना. कारण समर्थ म्हणाले पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कुठल्या प्राण्यांसाठी किंवा कुठल्या पक्ष्यांसाठी आजचा दिवस आहे सांगा? सर्व पितृदर्श अमावस्या नाही आहे. भाग आपल्यासाठीच का दिलेला आहे? कारण शिकवण ही फक्त मनुष्य देहाला आहे. कारण मनुष्य देहाला शिकवण देऊन सुद्धा पुन्हा पुन्हा चुकीचं वागत असतो ना, पुन्हा पुन्हा तीच चूक करत असतो. म्हणून भाग का दिलेला आहे, पुन्हा पुन्हा का सांगितलं? ज्या वेळेला आपले आजी आजोबा असतात, आई बाबा असतात, त्यांना जी जी गोष्ट हवी आहे, जी जी वस्तू हवी आहे त्यांना ती आणून देणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं आपण लहान होतो त्यावेळी आजी आजोबा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला दुकानामध्ये घेऊन जायचे. भाग आठवतो की नाही? लहानपणाचे दिवस आठवत आहेत की नाही? नक्कीच स्मरण करावं. आणि तेव्हा आपण रडायचो, हट्ट करायचो. आजी आजोबांकडे असू दे किंवा आई बाबांकडे असं असायचो तेव्हा आपण हट्ट करायचो, बाबा मला ही गोष्ट द्या, मला ही वस्तू पाहिजे. नाही घेतली तर आपण तिथेच रडायचो. आजी असाय आजी असायची, आजोबा असायचे किंवा आई बाबा असायचे, परंतु ती वस्तू जोपर्यंत आपल्या हातात मिळत नाही तोपर्यंत तिथे आपण रडायचो. आणि नंतर बघा प्रत्यक्षात आपल्याला ती वस्तू मिळायची. आणि वस्तू मिळाल्यानंतर बघा आपण हसत खेळत घरी यायचो. परंतु आज जर पाहायला गेलो ना, जेव्हा आपण लहान होतो आजारी असायचो, आजारी पडल्यानंतर आपला देह बघा अंथरुणावरच असायचा. आणि संपूर्ण जर पाहायला गेलं तर आपलं कुटुंब हॉस्पिटलमध्ये असायचं आपल्याला पाहण्यासाठी. परंतु आजच्या घडीला जर पाहायला गेलं ना, आपल्या घरामध्ये कोणी आजी आजोबा आजारी असतील तर आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आई बाबा आजारी असतील, भाऊ बहीण आजारी असेल तर आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कारण जोपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्या समोर आहेत तेव्हा आपल्याला त्यांची काळजी नसते ना, त्यांचं महत्त्व आपल्याला कळत नाही. परंतु आपल्यामधून जेव्हा प्रत्यक्षपणे ते निघून जातात ना, कायमचे जग सोडून निघून जातात ना, त्यावेळी बघा ते जुने दिवस आपल्याला आठवायला लागतात. माझी आजी असायची, माझे आजोबा असायचे, मला ही गोष्ट सांगायचे, प्रत्यक्षात मला ही वस्तू आणायची. परंतु जर पाहायला गेलं ना, आता पाहायला मिळत नाही हो. आई वडिलांना किंवा आजी आजोबांना ज्यावेळी बघा आपल्यासोबत असायचे, आपण मोठे झालो ना आता. लहानपणी बघा आई वडिलांनी, आजी आजोबांनी, बहीण भावांनी आपल्याला पूर्णपणे सांभाळ केला, अजूनपर्यंत सांभाळत आहेत. परंतु एक जबाबदारीसुद्धा आपल्यावर आलेली आहे. का दिवस महत्त्वाचा आहे, परंतु ती जबाबदारी आता आपण बघा सांभाळत नाही आहे. ती जबाबदारीचं लक्षण आपल्यामध्ये दिसून येत नाही आहे. कारण लहानपणी असताना आई वडिलांनी जसा सांभाळ केलेला आहे तसं आता आपण आई वडिलांचा सांभाळ करताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. भाग का दिलेला आहे? ज्यावेळी प्रत्यक्षात आई बाबा बघा जग सोडून निघून जातात ना, त्यावेळी आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येतं. आई वडील असायचे तेव्हा आपल्याला जे काही हवा हवं ते आपल्याला मिळाय मिळत असायचं, बरोबर ना? परंतु आता आपली मुलं आपल्याकडे हट्ट करत बसलेली आहेत, मग शेवटी त्यांना ते देणंच आहे. आता आपण आजी आजोबांकडे लक्ष देत नाही आहे, आईबाबांकडे आज आपण लक्ष देत नाही आहे. कारण का, जेव्हा प्रत्यक्षात ते आपल्यामध्ये होते ना तेव्हा त्यांचं बघा डोळ्यातून पाणी येतं. तेव्हा काय त्यांना हवंय, काय त्यांना नकोय ते आपण कधीच विचारले नाही. त्यांच्या बघा प्रत्यक्षपणे काय गरजा आहेत, त्यांना काय आवश्यक लागणारे वस्तू आहेत ते कधी विचारले नाही हो. दिवस बदलत असतात हो, तसंच आपण सुद्धा बदललं गेलं पाहिजे. औषध गोळ्यांसाठी आजी आजोबांनी, आई बाबांनी बघा आपल्याकडे मागणी केली होती की बाळा येताना मला ही औषध गोळ्या आणून ठेव किंवा काहीतरी मला खायला आणून ठेव रे. परंतु ते पाणावलेल्या डोळ्यांकडे आपण न पाहता कधीच आपण त्यांच्याकडे पाहिलं नाही. हा दृष्टिकोन, हा विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. ते दिवस पहिल्यांची आठवा हो.
परंतु आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि जेव्हा ती व्यक्ती निघून जाते ना कायमची, तेव्हा आठवतं, अरे त्यांना जर हे दिलं असतं ना तर प्रत्यक्षात आपल्याला बघा समाधान प्राप्त झालं असतं, आपल्याला आनंद प्राप्त झाला असता. माझ्या आजीला लाडू आवडायचे, माझ्या आजोबांना जिलेबी आवडायची, असं आपण म्हणायचो. मग त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आता आपण काय करायचं, गावभर जेवण करूया. अरे ते गावभर जेवण वाढण्यापेक्षा जर त्यांच्या मुखामध्ये जर लाडू आणि जिलेबी गेली असती तर प्रत्यक्ष सामर्थ्य प्राप्त झालं असतं, तुझी पुण्याई वाढली असती. आता गावभर जेवण देऊन तुला पुण्याई मिळेल का हो? त्यांची इच्छा बघा शेवटी अपूर्णच राहिली ना. म्हणून समर्थ म्हणतात प्रत्यक्ष भाग का द्यावा लागला सर्व पितृदर्श अमावस्येचा? कारण अमावस्या म्हणजे काय, तर अंधार असतो आणि अंधार बोलले की अज्ञान पसरलेलं आहे. तो अज्ञान प्रथमतः आपल्यामधून बाजूला सरला पाहिजे. हे कोणी आपल्याला सांगायला येणार नाही हो. जसं बघा लहान मुलाला किंवा लहान मुलीला प्रत्यक्ष बोट ठेवून शिकवावं लागतं, तसं ही गोष्ट आपल्याला कोणी सांगणारे नाही आहे या कलियुगामध्ये तरी. हां, प्रत्यक्ष या बोध रूपाने आपण समजून घेतली पाहिजे. पण आता आताच्या पिढीला सांगायला नको, बरोबर की नाही? आता जे काय हवंय काय नको ते त्यांच्यासमोर बघा प्रत्यक्षपणे आता ठेवतात, कारण ती व्यक्ती निघून गेलेली आहे. त्या पत्रावलीमध्ये अनेक प्रकारची बघा आता भाज्या असतात, पदार्थ असतात, गोड असतं. ते जर त्यांना प्रथमतः दिले असतं तर बघा प्रत्यक्षात अजूनपर्यंत आजी आजोबा असते. परंतु शेवटी आपण त्यांचं काय केलं, त्यांच्या गरजा पूर्ण केल्या नाही, त्यांना ताजंतवानं आपण कधी दिलं नाही, नेहमी शिळंपाकं द्यायचो. आपल्याला बघा जेव्हा आपण लहान असायचो तेव्हा आजी आजोबा आई बाबा सकाळी लवकर उठून आपल्यासाठी जेवण बनवायचे ना. परंतु आपण आता जेवण तर सोडा, जे काय शिळंपाकं राहिलं असेल ते आपण उष्ट द्यायचो. शेवटी आजारपणामध्ये बघा त्रासले ना शेवटी. आणि नंतर गेल्यानंतर संपूर्णपणे आपण सर्वांना गोळा करून बघा प्रत्यक्षात आजचा दिवस आपण का सर्वांना बोलावून आपण भांडीकुंडी देतो, नवीन वस्तू आणतो आणि सर्वांना वाटप करतो. कारण का? त्यांच्या नावाने. आ आजीची इच्छा होती, आजोबांची इच्छा होती. नाही हो, समर्थ म्हणाले देहाला मरण आहे, इच्छेला मरण नसतं. का असतं? इच्छा अपूर्ण राहतात. परंतु आजचा दिवस लाख मोलाचा आहे. आपण समजून घेतलं पाहिजे. जर आपण समजून घेतलं नाही तर उद्याची आपली पिढी ही शेवटी आपल्यासारखीच वागणार आहे. म्हणून मुळातच आपण उत्तमाचं रोप आपण स्वतःहून उत्तमाचं पेरलं गेलं पाहिजे. ज्या प्रकारे उत्तमाची शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे ना, ती पशुपक्ष्यांसाठी नाही आहे, ही आपल्यासाठी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून जी जी इच्छा असेल ना आपल्या घरातल्या लोकांची, जे जे आपल्या बघा आपल्याकडे मागणी करत आहेत ना, नक्कीच त्यांना प्राप्त करून दिल्याशिवाय आपला देह शांत बसणार नाही, असं आपल्या मनाला वाटलं पाहिजे. म्हणजेच काय, आता खरंच आपल्या आईची इच्छा आहे की मला ही वस्तू हवी. आई कधीच आपल्याकडे बघा हट्ट करत नाही, बाबा आपल्याकडून काहीच मागत नाही, परंतु एक आपला आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला स्वतःच्या पायावर उभं राहणं हेच त्यांच्या बघा पाहण्यांकडे त्यांचा दृष्टिकोन हाच असतो. पाहण्याचा दृष्टिकोन हा की स्वतःच्या पायावर उभं राहणं. परंतु आपण या दृष्टीने पाहत नाही. म्हणून इच्छा, गरजा जे काय असतील ते नक्कीच पूर्ण करणं आहे. कारण समर्थ म्हणाले हा जन्म पुन्हा नाही आहे, पुनरपी. बघा ज्या वेळेला आपण जन्माला आलेलो आहोत, अमरपट्टा लावून आलेलो नाही आहे, आपल्याला रिटर्न तिकीट काढून आलेलो आहोत, आपल्यालासुद्धा जायचं आहे. परंतु मिळालेले संस्कार आणि ज्या वेळेला आपल्याला मिळालेली शिकवण ही आपल्या आचरणात पेरता आली पाहिजे. म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे. जी आपली इच्छा, गरजा राहिली असतील ना, ते याच जन्मी आपल्याला उत्तम प्रकारे काय करायच्या आहेत बघा. इच्छेला मरण नाही ना, मग इच्छा इथंच पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनी लुटी. कोणाच्या चरणी? तर ईश्वराच्या चरणी आपली शेवटची इच्छा असणं गरजेचं आहे. ईश्वरी अर्पुनी लुटी, आनंदाची करावी, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामनामा घ्यावा. जय जय रघुवीर समर्थ.